तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक होतीये. सध्या थंडी जरी कमी असली तरी जो संगमनेर शहरातला जो नवीन नगर रोड आहे, हा जो नवीन नगर रोड आहे हा कायम गरम असतो आणि त्याचं कारण आहे तसं आहे, आमचे मित्र जे आहेत दीपक साळुंके यांच्या चहावरती अतिशय गरमागरम चर्चा या ठिकाणी संगमनेर नगरपालिकेच्या निवडणूक झाल्यापासून रंगताना दिसत आहेत. स्वतः त्याचे मालक जे आहेत साळुंके आपल्या सोबत आहेत. काय वाटतंय, संगमनेर नगरपालिकेची निवडणूक एकदम गरम होत चालली आहे, काय आपल्याला
हो, राजकीय वातावरण तापू लागले आहे. माघारीची मुदत संपल्यानंतर मात्र त्याच्यात रंग भरू लागलेले आहे.
काय वाटतंय, शहरामध्ये हे विजन येतंय, वातावरण या संगमनेरचा आमदार बदलला आहे, या निवडणुकीला सामोरे जात आहे, काय वाटतंय, एक सुज्ञ मतदार म्हणून आपली भूमिका काय आहे?
काही नाही, आता थोडस जर विधानसभेच्या बाबतीत विचार केला तर समजा नशिबाचा खेळ असू शकतो, काही दुर्भाग्याचा खेळ असू शकतो. ज्याचं नशीब आजमावलं ते झालेच आमदार. पण आता जर नगरपालिका म्हणली तर याच्यावर वातावरण थोडंसं चेंज झालं, माणसांना काही ना काही वाटलं वाटलं असेल तर आपली चूक होते काय, आणि काही चुकांकडे आणि नगरपालिका ही फक्त व्यक्तीवरच निर्भर राहते असं मला वैयक्तिक वाटतं. जर समजा एखाद्या वार्डाचा उमेदवार हा चरित्रवान आणि व्यक्ती आणि जर समजा एखादी मैत्री खातीर जर त्याची ओळख असेल, परिचय असेल तर थोडीफार बाजू राहते, पण व्यक्तिनिष्ठ काही लोक असतात त्याच्यावर व्यक्तीवरच प्रभार दिला जातो.
संगमनेर शहरात बऱ्याच दिवसापासून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, अनेक प्रभागामध्ये प्रश्न आहेत, कोणते प्रश्न आहे प्रामुख्याने?
मला आता या गोष्टीचा मोठा प्रश्न आहे का जर नगरपालिकेच्या दृष्टीने जर बघितलं गेलं, आता समजा या काळामध्ये समजा नगरसेवक नव्हते पण काम चालू होतं, गरज काय असते आपल्याला? जर खरंच एखाद्याने इमानदारीनं काम केलं, आता जर नवीन जे येणारे असतील त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं का समजा जे रस्ते वगैरे जे पूर्वरित होते ते जर आपण खरं त्याच्यावर जे काही लोक म्हणतात व चर्चा असते, कमिशन असतं, टक्केवारी असते, असं राहतं, तर ह्या गोष्टीला कुठेतरी पारदर्शकता आणावी आणि त्या गोष्टीचं एकदा कायमस्वरूपीच त्याचं निदान करावं.
आपला हा चहाचा व्यवसाय, या ठिकाणी सगळ्याच पक्षांचे राजकीय धुरंधर येत आहेत, गरमागरम चहा घेत आहेत, काय वाटतंय, चित्र काय राहील नगरपालिकेत?
आता सध्याचे जर पाहिलं तर प्रत्येकाला वाटतं का मी येणार आहे, समोरच्याचं नाही. पण माझं मत असं आहे का समोरच्याला पण हलक्यात घेऊ नका. एखादा म्हणाल अरे हा काय पन्नास मतं पाडेल, पण तो तुला पाच मताने पाडू शकतो. या गोष्टीवर ना कोणावर विसंबून राहू नका, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा आणि लढा.
संगमनेर शहरामध्ये विकास झाला पाहिजे.
ही आमची अपेक्षा आहे सर्वात मोठी. आणि जे अपक्ष उमेदवार उभे आहे, हे खरंच महायुतीला पण अडथळा करणार आहे आणि महाविकास आघाडीला सुद्धा हे अडथळा ठरणार आहे. त्याच्यामुळं जे नवीन चेहरे जे येतील त्यांनी सगळी सुविधा उपलब्ध करून देणे हे नागरिक समस्या सर्वात मोठी जी आहे. प्रत्येक वार्डामध्ये आता खड्डे आहे, गटारी आहे, याचे सर्व प्रश्न सोडवले पाहिजे आणि विकास संगमनेरचा हा सर्वात मोठा झाला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे संगमनेरकरांकडून. पोस्टापाशी, जुन्या पोस्ट ऑफिसपाशी हे पार्किंग झोन आणलं आहे, हे पण हानिकारक आहे. म्हणजे ते उपाययोजना नाही तिच्यामध्ये काय, ते सर्व सुविधा उपलब्ध करून मग पुढचे पाऊल पाऊल उचलले पाहिजे. नगरपालिकेमध्ये जे पण उमेदवार जातील त्यांनी आपल्या प्रभागामध्ये चांगल्या सोयीनुसार काम केले पाहिजे.
स्पष्ट सांगू का सर? स्पष्ट माझं एकच मत आहे, सत्यजितने ज्या पद्धतीनं हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे, ज्या पद्धतीने डिजिटल त्यांनी ते सगळं चाललेलं आहे, असं डिजिटल पुढे पण व्हायला पाहिजे बरं का, इलेक्शन झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर पण. म्हणजे थोडक्यात मला हे म्हणायचं आहे का काही जे काम आहेत जे गरजेचे त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे सामाजिक लोकांच्या, नेत्यांचं, त्या गोष्टीकडे लक्ष गेलं पाहिजे आणि ते काळाची गरज आहे. उदाहरणार्थ संगमनेरचा अकोले बायपास त्या बाजूला गेलेला आहे, इकडच्या बाजूला इकडे मोठी एवढी ट्रॅफिक आहे, मंगल कार्यालय इकडे आम्हाला जाण्यासाठी पर्याय रस्ताच नाही, दिल्ली नाक्यावरूनच जावं लागतं, एक एक दीड दीड तास थांबावं लागतं तिथं. अशा गरजेच्या गोष्टी केल्या पाहिजे ना, हे होणं गरजेचं आहे.
त्यांनी जे विजन मांडलंय त्या विजन
ते खूप चांगलं आहे. आता तुम्हाला एक सांगू का सर, तुमचं सांगा, संगमनेरची भौगोलिक परिस्थिती जर बघितली ना तर इतकी छान आहे ना, गोल्डन ट्रायंगल मध्ये आपलं संगमनेर शहर येतं. आपलं शहर जे आहे ना संगमनेर, हे गोल्डन ट्रायंगल मध्ये येतं. आणि आपल्याकडे घोटी मार्ग जर गेलो ना आपण इकडून अकोला मार्ग फक्त एकशे वीस किलोमीटर आहे आपल्याला इथून कल्याण संगमनेरवर, किती एकशे वीस किलोमीटर, म्हणजे दीड तासात तुम्ही पुण्याला जाण्याच्या अगोदर कल्याणला पोहोचू शकता. पण आता ही काळाची गरज आहे, कारण लोकांना शेत्या नाही राहिल्या, नोकऱ्यांची गरज आहे. लोकांना नोकऱ्याशिवाय पर्याय नाही, दोन एकर सुद्धा जमीन नाही एकेका माणसाला. आणि अजून शहरात, संगमनेर शहरामध्ये जे लोक राहतात ना सर, ते फक्त आजूबाजूचे लोक राहतात, तालुक्यातले आजूबाजूचे खेड्यातले लोक इथं राहतात संगमनेर शहरामध्ये.
काय वाटतं शहरामध्ये?
मग मला हेच म्हणायचंय की याच्यासाठी काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, की याच्यासाठी काहीतरी संगमनेर शहराचे जे लोक आहेत, लोक आपलेच आहेत, सगळे सगळे लोक आपलेच लोक आहेत तिथले, याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आता हा जो विषय, आता हा मांजर रोड आहे, हा फुटपाथ केलेला आहे साईडला दोन्ही बाजूला पाच पाच फुटाची गरज नाही ना सर, गाडी पार्किंग केली तर जाता येत नाही, तर फुटपाथ काढणं गरजेचं आहे.
सर, बऱ्याच निवडणुका आपण बघितलेल्या आहेत, कसं बघताय या सध्या संगमनेर नगरपालिकेची ही जी निवडणूक होती याकडे कसं बघताय?
संगमनेर नगरपालिकेची ही निवडणूक आहे. लोकांना वाटतं खूप अटीतटीची होणार आहे, पण मुळीच नाही. ही निवडणूक एकतर्फीच होणार आहे. ठीक आहे, बाळासाहेब थोरातांना यावेळेला जरा अनपेक्षित अशा प्रकारे यश आलं नाही, परंतु सर्वसामान्य लोकांना या एक वर्षामध्ये ज्या जे अनुभव आलेले ते अनुभव लक्षामध्ये घेऊन निश्चितपणे यावेळेला सर्व वॉर्डामध्ये बाळासाहेब थोरात, तांबे असतील, हा ग्रुप जो आहे हा निश्चितपणे चांगल्या मतदानाने या ठिकाणी निवडून येणार आहे. मतदारांचा जो अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्णपणे भंग झालेली आहे, कारण जाणीवपूर्वक अशा प्रकारचे काही वक्तव्य केले जातात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की एवढ्यामध्ये आपण पाहतो की इकडून निधी आणला, तिकडून तिथून आणला. चाळीस वर्षामध्ये निधी आणल्याचा कुठलाही बोर्ड आपल्या संगमनेरमध्ये आपण पाहिलेला नाही. निधी असल्याशिवाय ही कामं झाली का, हा प्रश्न लोकांना पडलेला आहे. परंतु जे शिकलेले आहे लोक त्यांना निश्चितपणे लक्षात आलेलं आहे की बाळासाहेब थोरात असू द्या, तांबे असू द्या, सत्यजित असू द्या, दुर्गाताई असू द्या, यांनी एक वेगळ्या अशा प्रकारची संपूर्ण संगमनेरची रचना बदललेली. मी एकच उदाहरण फक्त देणार आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये पाणी भरण्यासाठी चार चार फूट खड्डे होते. निळवंड्याचं पाणी आल्यापासून आपल्या माता भगिनी ज्या आहेत त्यांचा हा सगळ्यात मोठा अशा प्रकारचा त्रास मिटलेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी येतं, तीन दोन तास पाणी एक वेळेला जरी आलं येतं. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, संगमनेरमध्ये ज्या ज्या ठिकाणी मंदिर होतं त्या मंदिराला खेटून कुंडी होती. मग शनी मंदिर असू द्या, दत्त मंदिर असू द्या, खंडोबाचं मंदिर असू द्या, आरगडीचं मारुती मंदिर असू द्या, परंतु दुर्गाताई आल्यानंतर संपूर्ण हा जो त्यांनी कचरा संकलनाचा जो अशा प्रकारचा मुद्दा विचारामध्ये घेतला तो निश्चितपणे अत्यंत स्तुत्य आहे. आणि त्यामुळे हे दोन प्रश्न आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाशी निगडीत आहे. काही लोक अशी दिशाभूल करतात की रस्ते झाले नाही, अमुक झाले नाही, अजिबात नाही. रस्ते झालेले, सगळे झालेले, सगळ्याच गोष्टी काही शंभर टक्के पूर्ण होत नाही. हळूहळू त्या टप्प्याटप्प्याने पूर्ण झालेल्या आहे, होतील. हा संपूर्ण आपला मालदाड रोड रस्ता दिसतोय, या ठिकाणी दुभाजक टाकलेले, दोन्ही बाजूला झाडी लावलेली आहे आणि प्रत्येक वेळेला बाळासाहेब प्रत्येकाच्या घरापर्यंत जातात. काही काम असलं की त्यांना बोलवलं, फोन केला, बाळासाहेब जातात आणि सगळं काम ते अत्यंत व्यवस्थितपणे करतात. फक्त मतदारांना या ठिकाणी मी अगदी प्रेमाचा हात जोडून विनंती करणार आहे, कुठल्याही भूल तापाला बळी पडू नका, हिंदुत्वाच्या खोट्या गप्पाला पडू नका. हे हिंदुत्व फक्त यांच्या डोक्यामध्ये आहे, मनामध्ये नाहीये.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि संगमनेर शहर हे मी मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगलं शहर असं नावलौकिक झालेलं आहे. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून खूप मोठा विकास या संगमनेर शहराचा झालेला आहे. आणि मी जागेच्या व्यवसायानिमित्त ऑल इंडियामध्ये काम करतो, म्हणजे इंदोर असेल, अहमदाबाद असेल, हरियाणामध्ये गुडगाव असेल, त्याचबरोबर पुन्हा मुंबई, नाशिक या ठिकाणी काम करतो. परंतु संगमनेर सारखं वातावरण, भौतिक सुविधा आणि चांगली डेव्हलपमेंट, त्याचबरोबर इथं डेव्हलपमेंट झालेल्या शैक्षणिक संस्था आणि हे सगळं जर पाहिलं तर निश्चित माझ्या मते महाराष्ट्रामध्ये बारामती आणि संगमनेरचं नाव हे महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं आणि एक चांगलं नाव असं नाव हे थोरात साहेबांच्या माध्यमातून आणि डॉक्टर सुधीर तांबे साहेबांच्या माध्यमातून आणि पदवीधराचे आमदार सत्यजित तांबे साहेबांच्या माध्यमातून घेतलं जातं आणि निश्चित खूप चांगली डेव्हलपमेंट संगमनेर शहरामध्ये चालू आहे.
सत्यजित तांबेंनी जे विजन मांडलंय नगराध्यक्षपदी मैथिलीताई तांबेंना, काय वाटतंय तुम्हाला एक सुशिक्षित म्हणून?
सत्यजित तांबेंचं विजन हे पूर्ण महाराष्ट्र घेतं. तुम्ही जर त्यांचे व्हिडिओ किंवा विधानसभेतले भाषण किंवा इतर काही अभ्यासपूर्ण भाषण जर पाहिले तर राज्याचे मुख्यमंत्री आता जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ते सुद्धा त्यांच्यावर इतके अप्रिसिएट आहेत की ते सुद्धा सांगतात की त्यामध्ये बऱ्याच वेळा ऐकलं, माझं जागेच्या कामानिमित्त नागपूरमध्ये पण जाणं येणं असतं, तिथं सुद्धा सत्यजित तांबेंचं खूप चांगलं नाव घेतलं जातं. आणि ज्या वेळेला मुख्यमंत्री अप्रिसिएट करतायत की हा माणूस भविष्यामध्ये हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये जो मैलाचा दगड आहे त्याच्यामध्ये नंबर वनचा दगड राहील असं काम सत्यजित दादांच्या माध्यमातून महाराष्ट्रात चालू आहे. आणि त्याचं जर कौतुक मुख्यमंत्री, राज्यातले सगळे मंत्री किंवा यापूर्वीचे काँग्रेसचे सगळे मंत्री असेल किंवा शिवसेनेचे मंत्री असेल, सगळे पक्षीय मंत्री हे सत्यजित दादांचं नाव इतक्या मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि इतकं चांगलं नाव, चांगलं गुडविल हे सत्यजित दादांचं असतं. सौभाग्यवती या उभ्या आहेत शोभाताई पवार आणि आमचा दुसरा एकदम हुशार मुलगा आणि कामामध्ये एकदम अग्रेसिव्ह असलेला किसान कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर काम करणारा सौरभ कासर आहे आणि निश्चित खूप चांगलं काम या वार्डामध्ये होईल. पवार सरांच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर या वार्डामध्ये घराघरामध्ये आमचे पवार सर पोहोचले आहेत. त्या दिवशी त्यांना एक फोन केला की मागच्या कॉलनीमध्ये फोन, लोकांचा फोन आलाय आणि तिथं एक डुक्कर मृतावस्थेत पडलेला आहे. तर बरेचसे नगरसेवक नगरपालिकेला फोन करून सांगतायत की तिथं डुक्कर पडले तेवढं घेऊन जा, परंतु पवार सर असं नाही करत. पवार सर पहिले तिथं आले, डुक्कर कुठे पडलेलं आहे, त्याची दुर्गंधी किती आहे आणि ते उचललं गेलं पाहिजे. जोपर्यंत ते डुक्कर उचलत नाही तोपर्यंत पवार सर तिथून हलले नाही. कुठल्या कॉलनीतली लाईट बंद असली तर लाईट चालू झाल्याशिवाय पवार सर तिथून हलले नाही. गटारी असतील, प्रत्येक याच्यामधल्या काही समस्या असतील या वार्डामध्ये तर पवार सरांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत. आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.